तर आपण पाहतोय नागपूर हिंसाचार प्रकरणी आता कारवाईला सुरुवात झालेली आहे. आरोपींच्या घरावरती कारवाई सुरू झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. युसुफ आसिफ शेख या आरोपीच्या घरावरती कारवाई सुरू असल्याचं आपण पाहतोय. नागपूरमध्ये आपण पाहतोय भीषण अशी दंगल झालेली होती, मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली होती, अनेक वाहनांना जाळण्यात आलेलं होतं, अनेक घरांचं नुकसान झालेलं होतं आणि या प्रकरणात आपण पाहतोय युसुफ शेख हा आरोपी आहे आणि त्याच्या घरावरती सध्या कारवाई सुरू असल्याचं बघायला मिळतंय. बुलडोझर त्याच्या घरावरती सध्या चालवला जातोय. पोलिसांची एक मोठी तुकडी या ठिकाणी तैनात करण्यात आली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर नागपूरमधली ही दृश्य आपण पाहतोय. अनधिकृत बांधकाम आहे आणि या अनधिकृत बांधकामावरती कारवाई केली जाते.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
युसुफ शेख हा दंगलीतला आरोपी आहे.
व्याख्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून घेतली पाहिजे. त्यासाठी संविधान वाचावं लागेल, संविधान समजून घ्यावं लागेल आणि याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे पूर्वीचे नेते हे आणीबाणीत तुरुंगात गेले होते, गेले होते ना. इंदिरा गांधींनी सेन्सॉरशिप लादली आहे, इंदिरा गांधी आकाशवाणीवरती कोणाला बोलू देत नाही, इंदिरा गांधी विरोधकांचा आवाज दडपतायत, इंदिरा गांधी टीका सहन करत नाहीत. यासाठी अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी वगैरे लोक हे तुरुंगात गेले होते. हे देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यावं. आणि गद्दाराला गद्दार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हा एक नवीन त्यांनी जर काय डिक्शनरी तयार केली असेल, हा बेईमानाला बेईमान म्हणायचं नाही का? रिक्षावाल्यांना रिक्षावाला म्हणायचं नाही का? त्यानंतर जे गद्दार गुवाहाटीला गेले मग तो इतिहास बदलायचा का? हे रेकॉर्डवरती आहे. हे जर एखादा कोणी कलाकार त्याच्या माध्यमातून हे मांडत असेल तर याच्यामध्ये तुम्हाला चिंता वाटण्याचं कारण नाही.
कामरांच्या संदर्भात विटंबनावर आपल्या पक्षामध्ये विसंवाद पाहायला मिळतोय. कुठेतरी कौतुक आपल्याकडनं केलं जाते असे असं म्हटलं जातं आणि अनिल परब म्हणताय की अशी टीका करणं चुकीचं.
नाही, मला त्यांच्याविषयी माहीत नाही. आत्ता उद्धव ठाकरे माननीय थोड्या वेळाने त्याच्यावरती विधिमंडळात बोलणार आहेत, पण मी जे बोलतोय ते पक्षाची भूमिका आहे.
एकंदरीत आपण बघितलं यावेळेस कुणाल कामरा याच्या संदर्भात Sanjay Raut हे बोलत होते आणि यावेळेस Sanjay Raut यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालेलं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.